आता तुमच्या समोर स्वप्नील धरून मी सोडून सगळे पोस्ट होल्डर आहेत. ऋषिकेश, संतोष आता होईलच, मी तुम्हाला सांगतो होईलच पी एस I मध्ये सिलेक्शन.
फक्त डिक्लेरेशन बाकी.
ग्राउंड चांगलं झालंय, मुलाखत चांगली आहे, ग्राउंड झाले म्हणजे प्रीमेन्स झालंय. स्वप्नील मॅडमना तुम्ही ओळखताय बरं, ओळखताय ना सगळे? कोण ओळखत नाही असं आहे का? सगळे ओळखतायत. आता स्वप्नीलची ओळख देतो छोटीशी. आज जो निकाल लागला, आज म्हणजे काल निकाल लागला, महाराष्ट्र डाक सर्कल हे जे विभाग आहे आपल्या शासनाचं, बरेचसे विभाग आहेत. तुम्हाला मी सांगितले सांगितले की एमपीएससी बरोबर इतरही बरेचसे विभाग आहेत, त्याच्यामधला एक महाराष्ट्र डाक सर्कल या विभागामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ या पदी स्वप्नील परदेशीची निवड झाली आहे. तर संस्थेच्या टीमकडून तुम्हा सर्व विद्यार्थ्यांच्याकडून स्वप्नीलचं हार्दिक अभिनंदन.
Thank you.
मी स्वप्नीलला एक दोन शब्द व्यक्त करायला स्वप्नीलला विनंती करतो.
सर्वप्रथम इथं बोलून तुम्ही जे शुभेच्छा दिल्या मला त्याच्या त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार. आणि आपण एम पी एस सीची सुरुवातच मी करत होतो अभ्यास सुरुवातीलाच, पण एम पी एस सी काय आपल्याला लगेच मिळेल किंवा एकाच पोस्टला आपण राहून केला पाहिजे असं काही नाही आहे. अदर एक्झाम पण देऊन आपण फर्स्ट कुठली तर घेऊन पुढे त्याचा अभ्यास आपण कंटिन्यू करू शकतो. ह्या दृष्टिकोनातून त्या पोस्टाची एक्झाम दिली. कोरोनामुळे वगैरे जरा लेट झालं, पण देर आहे दुरुस्त आहे त्या पद्धतीनं झालं, मिळालंच शेवटी. बघूया पुढचं. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा तुम्हाला आणि सरांना thank you.
पुढची वाटचाल सांग, तरी पण सांग.
पुढचे पुढे अजून हाही अभ्यास कंटिन्यू करणार आहे.
पुढे अजून काय करणार आहे?
ते फॉर्म भरलेले तर आहेत, कंबाईन वगैरे फोकस केलेलेच आहे, ते काय पाठीमागं मी घेणारच नाही,
एवढं काय थांबलं
म्हणजे एकदा सिस्टीम मध्ये एंट्री करणं फार महत्वाचं लक्षात घ्या.
करणारच करणं हे महत्वाचं.
तुम्ही कोणत्या ना कोणत्या मार्गानं आधी सिस्टीम मध्ये एंट्री करायची आहे. एकदा तुम्ही एंट्री केली की मग पुढचे सगळे गड तुम्ही आरामात जिंकू शकताय. आतमध्ये पहिलाच तुमची एंट्री होणं फार गरजेचं आहे. मग कोणत्या ना कोणत्या मार्गानं, मग क्लास थ्री असेल, क्लास टू, पुढं क्लास वन हे आहेच, पण एकदा तुमची एंट्री होणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही डिपार्टमेंटमध्ये किंवा आपल्या शासना महाराष्ट्र शासनामध्ये एंटर करताय त्यावेळेस तुमच्या लक्षात येते पुढच्या बऱ्याचशा तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत, तुमचं ध्येय, तुमच्या आकांक्षा ह्या तुम्हाला पुढे मिळवायच्या आहेत, पण आधी तुम्हाला एंट्री फार महत्वाची आहे. आणि आता स्पर्धा तर प्रचंड आहे, तुम्हाला माहिती आहे, प्रचंड स्पर्धा आहे, नाही असं नाही, पण प्रचंड स्पर्धेमध्ये तयारी करणारे फार कमी आहेत, हे पण डोक्यात घ्या. अडीच लाख मुलं परवा एमपीएससीला होते राज्यसेवेला. माझ्या माहितीप्रमाणे तर बऱ्याचशा हॉलमध्ये निम्मी निम्मीच मुलं होती, बरोबर मॅडम?
बरोबर.
बऱ्याचशा म्हणजे हे आता मी कुठली परीक्षा दिली नाही तुम्हाला माहिती आहे, पण मला सगळी डिटेल असते. प्रत्येक हॉलमध्ये निम्मीच मुलं होती, म्हणजे खरी स्पर्धा कुठे आहे ते तुम्हाला माहिती आहे. त्या अडीच लाखामधले पन्नास हजारच खरी प्रॉपर सिरियस असतात, हे डोक्यात घ्या. आणि त्या पन्नासमध्ये तुम्ही असाल, म्हणजे तुम्हाला एंट्री करण्यासाठी बरेचसे मार्ग आहेत. त्या मार्गाने एकदा एंट्री करा. एंट्री केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही मोठं ध्येय आहे, उद्या क्लास वन व्हायचं आहे वगैरे, ते तुम्ही आरामात पूर्ण करू शकता. Thank you sir.
मॅडम काय बोलणार आहे?
सर्वप्रथम स्वप्नीलचं हार्दिक अभिनंदन करतो. सरांनी अभिनंदन केलेलंच आहे. हा दिवस तुमच्या पण आयुष्यात लवकरच यावा त्या दृष्टीने वाटचाल सुरू ठेवा. आणि सर्वजण इथं उपस्थित झालात, मॅडम, ऋषिकेश, संतोष, स्वप्नील या सर्व काही यशस्वी विद्यार्थ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबूया आपण. सर्वांचा आभार.